Welcome to Police Times Digital Media News.
नमस्कार, आपण पाहत आहात Police Times Digital Media News. मी आहे आपला वार्ताहर. आजची ठळक बातमी. पुणे जिल्ह्यातील जमीन नोंदींबाबत मोठी माहिती समोर आली आहे. जिल्ह्यातील तब्बल 4508 सातबारा उतार्यांवरील नोंदी तपासणीदरम्यान संशयास्पद आढळल्या आहेत. गेल्या 5 वर्षांतील सुमारे 38,000 आदेशांची पडताळणी करण्यात आली. यामध्ये 14% म्हणजेच 4508 प्रकरणे बेकायदेशीर किंवा चुकीच्या नोंदींच्या संशयाखाली आढळली आहेत. जमिनीवरील मालकी, वारसा हक्क, नाव किंवा क्षेत्रफळ यामध्ये फेरफार झाल्याचा संशय व्यक्त करण्यात आला आहे. नाशिक विभागीय आयुक्त कार्यालयाच्या तपासणीत ही बाब समोर आली आहे. आता या प्रकरणांची मूळ फाईल मागवून आदेशांची पडताळणी केली जाणार आहे. चुकीच्या नोंदी आढळल्यास त्या रद्द करण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. या घडामोडींमुळे अनेक अधिकारी आणि कर्मचारी यांचे धाबे दणाणले आहेत, तर दुसरीकडे खरी मालकी सिद्ध करण्यासाठी अनेक शेतकऱ्यांना दिलासा मिळण्याची आशा निर्माण झाली आहे. समारोप. या तपासणीचा अंतिम निकाल पुढील काही दिवसांत जाहीर होणार असून तोपर्यंत पुणे जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे लक्ष या कारवाईकडे लागले आहे. मी आहे आपला वार्ताहर, Police Times Digital Media News. धन्यवाद.